एकाच तालुक्यातील पंच्याऐंशी ग्रामपंचायत सदस्यांना ठरवलं अपात्र, अप्पर जिल्हाधिकाऱ्यांचा नेते मंडळींना दणका. NASHIK जिल्ह्यातील बागलाण तालुक्यातील विविध ग्रामपंचायतीमधील तब्बल पंच्याऐंशी ग्रामपंचायत सदस्यांना अपात्र ठरवण्यात आल्याने एकच खळबळ उडाली आहे. तालुक्यातील तब्बल छत्तीस ग्रामपंचायतीमधील विविध पक्षांच्या एक ते जास्तीत जास्त नऊ सदस्यांपर्यंत अशा एकूण पंच्याऐंशी सदस्यांना अपात्र ठरवण्यात आलेले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आरक्षणाचा लाभ घेत या सदस्यांनी आरक्षण कोट्यातून निवडणूक लढवली होती. मात्र विजयानंतर जात वैधता प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक असतानाही त्यांनी ते सादर न केल्याने त्यांच्यावर अप्पर जिल्हाधिकाऱ्यांनीही कारवाई केली आहे. जिल्ह्यात जानेवारी दोन हजार एकवीसमध्ये झालेल्या ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणुकीत राखीव जागांसाठी निवडणूक लढवणाऱ्या व्यक्तींनी वेळेत जात वैधता प्रमाणपत्र सादर न केल्यामुळे बागलाण तालुक्यातील विविध ग्रामपंचायतीच्या एकूण पंच्याऐंशी सदस्यांना अप्पर जिल्हाधिकारी यांनी अपात्र ठरवले आहे. निवडणूक निकालानंतर या व्यक्तींना बारा महिन्यांच्या आत जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी मुभा देण्यात आली. मात्र महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग चार सुधारणा अध्यादेशानुसार दहा जुलै दोन हजार तेवीस अन्वये निवडून आलेले सदस्यांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी अध्यादेशाच्या तारखेपासून पुन्हा बारा महिन्यांची मुदतवाढ करण्यात आली होती. सदर मुदत नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी संपुष्टात आलेली असून या सदस्यांनी जात वैधता प्रमाणपत्र सादर न केल्यामुळे अप्पर जिल्हाधिकारी यांनी तब्बल पंच्याऐंशी सदस्यांना एकाच वेळी अपात्र घोषित केलं आहे. Bureau report, S B N Marathi, Nashik.